Police 2. 26. पुल्लिंगी शब्द ओळखा. 1. गिरीजा, 2. अंबिका, 3. महेश, 4. देऊळ. स्पष्टीकरण. 3. महेश पुल्लिंगी महेश, नपुसकलिंगी देऊळ, स्त्रीलिंगी गिरीजा, अंबिका. 27. अधोरेखित शब्दांची जात ओळखा. त्याचा राग सर्वांना येतो. 1. सामान्यनाम, 2. धातुसाधित नाम, 3. विशेषनाम, 4. भाववाचक नाम. स्पष्टीकरण. 27चे उत्तर आहे 4. भाववाचक नाम. राग भाववाचक नाम. 28. अनुनासिकाचे दुसरे नाव काय? 1. अंतस्थ, 2. उष्मे, 3. कठोर वर्ण, 4. पर-सवर्ण. स्पष्टीकरण. 28चे उत्तर आहे 4. पर-सवर्ण. अनुनासिक यालाच पर-सवर्ण किंवा पंचम वर्ण असेही म्हणतात. अस्पष्ट आणि ओझरत्या अनुस्वाराच्या उच्चारांना अनुनासिक असे म्हणतात. वर्णमालेत 5 अनुनासिके आहेत: व, ज, न, न, म. 29. वाक्य पूर्ण करा. वाहनचालकाच्या प्रसंगावधानाने मोठी दुर्घटना डॅश डॅश डॅश. 1. टाळली, 2. वाचली, 3. होकारार्थी, 4. टळली. स्पष्टीकरण. 29. उत्तर 4. टळली. टळली वाचणे, प्रसंगावधान तत्परता. 30. म्हैस या शब्दाचे खालील पर्यायांपैकी अनेकवचन कोणते? 1. म्हैस, 2. म्हशी, 3. म्हशी, 4. म्हैसोणी. स्पष्टीकरण. 30. उत्तर 3. म्हशी. एकवचन म्हैस, अनेकवचन म्हशी. 31. अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. समीर रामाहून उंच आहे. रामाहून. 1. तृतीया, 2. पंचमी, 3. षष्ठी, 4. सप्तमी. स्पष्टीकरण. 31. उत्तर 2. पंचमी. प्रत्यय हून, विभक्ती पंचमी. पंचमी विभक्तीचे प्रत्यय ऊन, हून. 32. खालील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. मी सिनेमा पाहतो. 1. सकर्मक, 2. अकर्मक, 3. प्रयोजक, 4. शक्य. स्पष्टीकरण. 32. उत्तर 1. सकर्मक. दिलेल्या वाक्यातील पाहतो हे क्रियापद असून पाहण्याची क्रिया सिनेमा यावर झाली आहे, त्यामुळे हे वाक्याचे कर्म आहे.
33. पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते? 1. मनुष्यत्व, 2. परंतु, 3. समोर, 4. वाहवा. स्पष्टीकरण 33. उत्तर 3. समोर. समोर स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. मनुष्यत्व भाववाचक नाम. परंतु उभयान्वयी अव्यय. वाहवा केवल प्रयोगी अव्यय. 34. अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? 1. केवल प्रयोगी, 2. उभयान्वयी अव्यय, 3. विशेषण, 4. क्रियापद. स्पष्टीकरण 34. उत्तर 1. केवल प्रयोगी. अबब आश्चर्यदर्शक केवळ प्रयोगी अव्यय. 35. संधीचे मुख्य प्रकार किती? 1, 3, 2, 4, 3, 6, 4, 5. स्पष्टीकरण 35. उत्तर 1, 3. संधीचे प्रकार 1. स्वरसंधी, 2. व्यंजनसंधी, 3. विसर्गसंधी. 36. राणी झाडाला पाणी घालत होती या वाक्यातील काळ ओळखा. 1. अपूर्ण वर्तमान काळ, 2. पूर्ण वर्तमान काळ, 3. रीती भूतकाळ, 4. अपूर्ण भूतकाळ. स्पष्टीकरण 36. उत्तर 4. अपूर्ण भूतकाळ. घालत होती या संयुक्त क्रियापदावरून क्रिया भूतकाळात अपूर्ण आहे हे समजते, म्हणून दिलेले वाक्य अपूर्ण भूतकाळाचे आहे. अपूर्ण वर्तमानकाळ घालत आहे. 37. तो धेट मुलगा आहे या वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. 1. तो भित्रा मुलगा नाही. 2. त्याला भीती वाटतच नाही. 3. तो फार दणकट आहे. 4. यापैकी नाही. स्पष्टीकरण 37. उत्तर 1. तो भित्रा मुलगा नाही. दिलेल्या होकारार्थीचे नकारार्थी वाक्य करताना मूळ अर्थ न बदलता धीट याचा विरुद्धार्थी शब्दाचा वापर करून वाक्य नकारार्थी बनवले आहे.